गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुती भाजपचे उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांच्यासाठी भोनेमाळ परिसरामध्ये माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी मोठा महिला मेळावा आयोजित केला होता. यावेळी भागातील महिलांनी राहुल आवाडे यांना निवडून आणण्याचा ध्यास घेतला. लाडक्या बहिणींना ओवाळणी 1500 रुपये भावानं दिले, त्यामुळे आम्ही राहुल आवाडे यांच्या पाठीशी ठामपणे आहोत. रवी रजपुते बोलताना म्हणाले, आम्ही सर्व गोरगरीब जनतेचे नेते आहोत. ही गोरगरीब जनता राहुल आवाडे यांच्या पाठीशी राहील व या भागातून भाजपचे कमळ फुलेल. यावेळी भागातील महिलांनी मोठी उपस्थिती लावली होती. या संकल्प मेळाव्यामध्ये फक्त विरोधक हे आमच्यावर टीका करत आहेत, घराणेशाहीचे राजकारण आम्ही कधीही केलं नाही, अशी यावेळी विरोधकांना किशोरी आवाडे यांनी टोला लगावला. यावेळी अशोक स्वामी बोलताना म्हणाले, विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली. सुरेश हळवणकर, प्रकाश आवाडे एकत्र आल्यामुळे इचलकरंजी शहराच्या विकासाला गती मिळणार आहे. एक युवक आमदार म्हणून विधानसभेमध्ये राहुल प्रकाश आवाडे जाणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या 10च्या 10 जागा निवडून आणायच्या आहेत, असा आत्मविश्वास महायुतीच्या मेळाव्यामध्ये घेण्यात आला. भोनेमाळ परिसरातील नागरिकांनी आम्ही महायुतीच्या व कमळाच्या पाठीशी ठामपणे आहोत असा निर्णय घेतला. या मेळाव्याला महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आज इचलकरंजी शहरामध्ये जागोजागी कॉर्नर सभा, मेळाव्यांना जोर आलाय. यावेळी वेगवेगळ्या मान्यवरांची भाषणे झाली. रवी रजपुते यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केलं. या मेळाव्याला किशोरी आवाडे, अशोक स्वामी, रवी रजपुते, विलास गाताडे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे व महायुतीचे सर्व नेते उपस्थित होते.